नमस्कार. तर आता आपण बघणार आहोत अग्निहोत्र करण्यासाठी रोजच्या दैनंदिन वेळा आपण आपल्या मोबाईलवर कशा बघू शकतो ते. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवर आपण जाऊया. तिथे अग्निहोत्र बडी नावाचं एक ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करणार आहोत. जर्मन असोसिएशन ऑफ होमाथेरपी यांचं अग्निहोत्र बडी हे ॲप्लिकेशन आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करणार आहोत. हे ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यावर आपल्याला अशी काहीशी एक स्क्रीन दिसेल, जिथे आपल्याला आजची तारीख आणि आत्ताची वेळ, अचूक सेकंदानुसार वेळ, म्हणजे आत्ताची वेळ आहे रात्रीचे 9 वाजून 21 मिनिटे 20 सेकंद. आता ह्या ॲप्लिकेशनमध्ये आपण आपली करंट लोकेशन टाकायची आहे. आपल्या मोबाईलचं GPS किंवा लोकेशन आपण ऑन करून आपली लोकेशन इथे आपण टाकणार आहोत. त्यासाठी इथे हे लोकेशनचं जे बटन आहे इथे आपण जाऊयात, यूज गुगल मॅप्स म्हणायचे आणि आपल्या मोबाईलची लोकेशन जर ऑन असेल तर आपोआपच आपली लोकेशन डिटेक्ट होईल. ती लोकेशन आपण सिलेक्ट करायची, आपला टाईम झोन कन्फर्म करायचा आणि अग्निहोत्राच्या वेळा आपल्या स्थानानुसार, आपल्या लोकेशननुसार रोजच्या अग्निहोत्राच्या वेळा या ॲप्लिकेशनमध्ये आपोआप डाउनलोड होतील. तर आता आपण बघू शकतो आजची तारीख आहे 28 जून 2025, आत्ताची वेळ आहे 9 वाजून 22 मिनिटे 5 सेकंद, रात्रीची ही वेळ आहे. आणि आज जर आपण बघितलं तर आता रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्ही वेळा झालेल्या आहेत. पण आपण बघू शकतो की आजची म्हणजे 28 जून 2025ची सूर्योदयाची वेळ इथे डावीकडे आपल्याला दिसेल 6 वाजून 1 मिनिटे 56 सेकंद आणि सूर्यास्ताची 7 वाजून 14 मिनिटे 15 सेकंद. तर आपल्याला आपली अग्निहोत्राची आहुती जी आहे ती अचूक ह्या सेकंदाला आपल्याला अग्नीत अर्पण करायची. आता ह्या ॲप्लिकेशनमध्ये काही अजून गोष्टी आहेत ज्याचा आपण वापर करू शकतो. उदाहरणार्थ जर आपल्याला अग्निहोत्र मंत्र म्हणण्यात काही अडचण असेल तर हे I button आपण दाबून इथे सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्ही मंत्र आपण ऐकू शकतो. त्यानंतर इथे सेटिंग्ज उजवीकडे गेल्यावर आपल्याला एक सेटिंग्ज दिसतील. इथे आपण आपली लोकेशन बदलू शकतो, चेंज करू शकतो, नवीन काही लोकेशन्स ॲड करू शकतो. त्याच्यानंतर इथे एक स्क्रीन ऑलवेज ऑन नावाचा एक ऑप्शन आहे, तो आपण ऑन करायचा, जेणेकरून काय होईल की जेव्हा आपण अग्निहोत्र करणार आहोत तेव्हा जेव्हा आपण हे ॲप्लिकेशन वापरू तर तेव्हा आपल्या मोबाईलची स्क्रीन बंद पडणार नाही. त्यानंतर आपण आपल्या अग्निहोत्र वेळेच्या काही मिनिटाआधी एक अलार्म इथून लावू शकतो. सेट रिमाइंडर म्हटल्यावर तिथे साधारण आता आपण जर 15 मिनिटाआधी हे रिमाइंडर सेट केलं तर आपल्या मोबाईलवर रोजच्या सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अग्निहोत्राच्या अचूक 15 मिनिटाआधी एक अलार्म वाजेल, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल आणि आपण आपल्या अग्निहोत्राची तयारी करण्यासाठी सुरुवात करूया.
त्यानंतर अगदी आपल्यापैकी काही जणांना सेकंदानुसार हे बघण्याला जर किचकट वाटत असेल तर त्यासाठी अजून एक पर्याय असा आहे की सेटिंग्जमध्ये जाऊन डिस्प्ले काउंटडाऊन आपण ऑन करायचा. आता जेणेकरून काय होईल की आता आपण डिस्प्ले काउंटडाऊन ऑन केला तर आपल्याला ही वेळ दिसते, तर ही वेळ नसून हा काउंटडाऊन आहे. म्हणजे आता पुढच्या अग्निहोत्राच्या आहुतीच्या आधी साधारण किती वेळ राहिलेला आहे, तर 8 तास अजून आहेत, 37 मिनिटं आहेत, 39 38 सेकंद. याचा अर्थ हा एक प्रकारचा काउंटडाऊन आहे आणि यामुळे आपल्याला अगदी एक्झॅक्ट वेळ बघायची गरज नाही पडत. आपण मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये गेलो तर आपल्याला समजेल की अग्निहोत्र करण्यासाठी किती वेळ शिल्लक आहे ते. आणि जेव्हा ह्या काउंटडाऊन म्हणजे हे इथले जे काही आकडे आहेत हे जेव्हा पूर्ण 0 0 होतील, म्हणजे 0 तास 0 सेकंद 0 मिनिटं, तेव्हा आपण आपली आहुती सहजपणे टाकू शकतो. म्हणजे आपल्याला प्रत्यक्षरित्या जाऊन 6 वाजून 1 मिनिटे 56 सेकंद एवढा आपल्याला अगदी बघायला किचकट वाटत असेल तर आपण हे काउंटडाऊन वापरू शकतो. तर अशा प्रकारे आपण अग्निहोत्र बडीचा वापर करून अग्निहोत्र करू शकतो. धन्यवाद.